बाही जोडताना हे माप नक्की घ्यायचे तुम्हाला. बाही जोडताना शोल्डर आपली कितीची आहे आधी शोल्डर मोजून घ्यायची. ब्लाऊजवरून माप घेताना नेहमी असं घ्यायचे. बरोबर 2.5 इंच शोल्डर आहे, 2.5 इंचाची. आणि बाही 5 इंच 1 पॉईंट आहे. बाही परफेक्ट आपल्याला शिवायचे तर अशा पद्धतीनं बाहीचं माप, शोल्डरचं आणि बाहीचं माप घ्यायचे. आणि मग आपण बाही तयार केलेल्या बाहीवरती आपल्याला 5 आणि 1 पॉईंट असं मार्किंग करून घ्यायचे बरोबर इथं सेंटरला, मधल्या भागाला अस्तर करून घ्यायचं. 5 आणि 1 पॉईंटवर मार्किंग करून घ्यायचे आणि आपली तयार ब्लाऊजची शोल्डर बघून घ्यायची. ही शोल्डर आपली 2.5 इंच शिवून राहिली पाहिजे, त्यासाठी 2.5 इंचावरती टेप पकडून इथं मार्किंग करायची. म्हणजे आपल्याला एवढ्या भागामध्ये आपल्याला हा भाग आणि हा भाग जॉईंट करून म्हणजे परफेक्ट बाहीचं आणि शोल्डरचं माप परफेक्ट येतो. हे सगळ्या टिप्स लक्षात ठेवायचे ब्लाऊज शिवताना, का आता आपल्याला 1-2 पॉईंट जर इकडं तिकडं झाला तरी ब्लाऊज बिघडतो. हे बघा, या अशा पद्धतीनं हे बाही जोडून घ्यायची. पहिल्यांदा हा सेंटर जोडून घ्यायचा आहे. बाही जोडताना बाही थोडीशी अलगद खेचून घ्यायची, थोडी थोडी अशी नॉर्मल हलक्या हाताने बाही थोडी थोडी खेचून घ्यायची. खालचा भाग असा फिरवायचा आहे आणि बाही थोडी थोडी नॉर्मल खेचून घ्यायची. दोन्ही सेम भाग आले पाहिजे.
अशा पद्धतीने बाहीला सेप बसतो. परफेक्ट शोल्डर आपल्या मापाच्या ब्लाऊजप्रमाणे शोल्डर आणि बाही परफेक्ट मापाची ही बनलेली. शोल्डर आणि बाही परफेक्ट आपल्या मापाच्या बाहीच्या बरोबर आलेले. शोल्डर पण सेंटरला बरोबर आलेलं आहे. ही टिप्स कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा टिप्स बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.